नमस्कार, T V next मराठीतर्फे स्वागत. माझे सगळे ऋषी सावंत याच्यावर मी राजेंद्र मोरे आपलं स्वागत करतो. ऐतिहासिक खासबाग मैदानात आहोत, पण ऐतिहासिक मैदानापेक्षा ते आता एकदम ड गोडाऊन टाईप झालेलं आहे आणि याच्याविषयी क्रीडाप्रेमींनी आवाज उठवलेला आहे आणि या आवाज उठवण्याची दखल घेऊन आपण बघताय की आता तिथं गवत काढण्याचं काम चालू आहे. आता आपण हे जे मैदान होतं या ठिकाणी तारा नंतर सेंटरिंग साहित्य पडलं होतं, पण ते काढण्यात आलेलं आहे तातडीनं आणि या ठिकाणी लोकराजा शाहूंच्या पुतळ्याचं पूजन करून पुन्हा एकदा हे मैदान सर्व खेळाडूंसाठी व्हावं, पूर्ववत त्याचं वैभव व्हावं यासाठी सर्वांनी आग्रह धरलेला आहे. आज कुस्ती संघटक असतील, कुस्ती ठेकेदार असतील, स्थानिक नगरसेवक या सर्वांनी याच्यावर आवाज उठवून नेमक्याप्रमाणे यासाठी आपला आवाज उठवलेला आहे आणि या नेमक्या काय भावना आहेत या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. रंगकर्मीप्रमाणे इथं पैलवानांना आणि कुस्तीप्रेमींना, क्रीडाप्रेमींना आंदोलन करायची वेळ येऊ नये आणि हे मैदान ही केशवराव बरोबर बरोबरीनेच व्हावं अशा सर्वांची अपेक्षित आहे. याच्याच घेतलेल्या आम्ही ह्या काही प्रतिक्रिया आहेत. कोल्हापूरची क्रीडा क्षेत्राची ओळख, कोल्हापूरचं हॉकी, कोल्हापूरचं हे म्हणजे एक ओळख आहे असे रवी सरदार आहेत, त्यांनी हा प्रश्न पहिल्यांदा काढला. केशवरावला जसे रंगकर्मी तयार आहेत त्यांनी आता आंदोलन करून तो विषय लावून घेतलेला आहे, तसं हा विषय लावण्यासाठी तुम्ही सुरुवात केलेली आहे, काय अपेक्षित नेमकं?
काय नाही, आम्हाला आहे तसं डॉक्टर चांगलं करून द्या. आमची पैलवानाची एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट विनंती आहे, कारण दोन तीन वर्ष आता संग्राम कांबळे साहेब प्रयत्न करायला लागल्यात, त्यांना नुसतीच आश्वासन द्यायला लागल्यात. म्हणून आता आम्ही कठोर पावलं उचलल्यात. आता दोन तीन दिवसामध्ये आम्हाला आता प्रॅक्टिस करायसाठी कमीत कमी मैदान हे सगळे इथले घाण काढून आणि ह्याच्या पुढं तुमचं काय केशवरावचं जे काम आहे ते तुमचं तिकडे ठेवा, जे तापता इथलं कुस मैदानाचं काय ते मैदानामध्येच ठेवायचं. ही सगळी घाण काढून खेळाडूंना त्यांना, कारण महाराष्ट्र केसरी आणि
ज्याप्रमाणे केशवराव भोसलेचं आता काम जोरात चालू आहे आणि तिथं रंगकर्मीचा एक दबाव आहे, तसं इथं
हाय की दबाव पैलवानांनी ही झलक आहे. आज दबाव म्हणजे एक झलक दाखवली आहे. लाखो रुपये लोक खेळाडू येण्यास तयार आहेत आज आपणाला. आम्ही पण ॲडजस्टमेंट काय केली, मीच यांना सांगितले प्रशासनाबरोबर की आपण त्यांना उदगीत देऊ, असून दे आपलंच प्रशासना, दुसरं कोण नाही. ते त्या पद्धतीने दोन चार दिवसात आम्हाला सगळं करून देतो म्हटल्यात. बघू आता काय काय होते.
सर काय आज तुमची भूमिका, तुमची पुढं कसं राहणार या विषयाच्या?
नाही, हे खरं म्हणजे आम्ही वारंवार प्रशासनाला निदर्शनास आणून देत होतो, पण ह्याला खरी ताकद द्यायचं काम हे आदरणीय विजय साळुंखे सरदार साहेबांनी केलं. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मी स्वतः मुंबईवरून आलो आहे. तसेच महाराष्ट्रातून कोल्हापूर जिल्ह्यातनं गावागावातून लोक स्वखर्चाने या ठिकाणी एकत्र झालेत, त्याबद्दल त्या सर्वांचा सुद्धा मी धन्यवाद देतो. आणि प्रशासनानं सुद्धा आमच्या मागणीचा सकारात्मक विचार केलेला आहे आणि आमच्या मागण्या ज्या सांगितल्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न नक्कीच करणारा म्हणलेत. येणाऱ्या दिवसात या ठिकाणी कुस्ती खेळतेली पैलवान तुम्हाला दिसतील आणि या ठिकाणी जे बांधकाम आहे ते लवकरात लवकर केलं जाईल अशी त्यांनी हमी दिलेली आहे.
तर जसं हे एक जुनं परंपरा आहे आणि हे गोडाऊनसारखं वापरलं तर लोकांना क्लेशकारक झालं सगळं, तर काय नेमकं प्रशासनात दुरुस्त आहे काय?
याच्यापूर्वी आत्ताच हे असा प्रकार घडलेला नाही. याच्यापूर्वी इथं पार्किंग केल्या होत्या फोर व्हीलर गाड्या, त्यावेळी सुद्धा आम्ही त्यांना एक गोष्ट निदर्शनास दिली होती की ही पार्किंगची जागा नाही. त्यावेळी त्यांनी सुद्धा सांगितले की या ठिकाणी आता परत काय करता येणार नाही. पण वारंवार सांगूनही निवेदनही देऊन पुन्हा या ठिकाणी गोडाऊनचा आखाड्याचा वापर गोडाऊनसारखा केला. मग या ठिकाणी कुठेतरी या कुस्तीप्रेमींच्या पैलवानांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न यांच्याकडून झालेला आहे आणि त्यांनी याची गंभीर दखल घ्यावी आणि इथून पुढं अशा पद्धतीचं जर काही झालं तर आता आम्ही निवेदन देत बसणार नाही, हे आम्ही शेवटचं आम्ही आपल्याला सांगतोय.
पंडित कंदले आहेत जे सामाजिक क्षेत्रात कार्यरत असतात आणि नाट्य क्षेत्राबद्दल त्यांचा आज राज्य नाट्य स्पर्धेतर्फे तुमचा गौरव होणार आहे, तुमचं अभिनंदन. जसं केशवरावसाठी रंगकर्मी सर्व कट टू कट दिवसा दिवसा फॉलोअप घेऊन काम करत आहेत, इथं खेळाडूंनी घेण्याची सुरुवात झाली आहे, काय अपेक्षा आहे तुमची?
खरं पाहता एकोणीसशे बारामध्ये लोकराजा राजर्षी शाहू छत्रपती महाराज जे खऱ्या अर्थानं क्रीडा आणि कलेचे पोशिंदे होते, त्याने अनेक पैलवानांना इथं आणलं. एकोणीसशे बारामध्ये खासबाग मैदान जे भारतीय पातळीवरचं हे सर्वात उत्तम अशा पद्धतीचं कुस्ती मैदान उभं केलं. कलेच्या बाबतसुद्धा केशवराव भोसले नाट्यगृहाबाबत ही एकोणीसशे पंधराला ते उभं राहिलं. दुर्दैवानं या दोन्ही गोष्टी मागच्या वर्षी जळितामध्ये दुर्दैवाने इथं नुकसान फार मोठं झालेलं आहे. आता कलाप्रेमी किंवा रंगकर्मी येतात आणि केशवराव भोसले नाट्यगृहाचा चांगल्या पद्धतीनं पुनर्बांधणी, संवर्धन व्हावं यासाठी जोरकसपणे प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर कुस्ती क्षेत्रातील सगळीच मंडळी या ठिकाणी खासबाग मैदानसुद्धा त्यांना खेळण्यासाठी, कुस्त्या करण्यासाठी उपलब्ध व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे. खरं पाहता प्रशासन असो, राजकीय नेते असो, सर्वांनीच विचार केला पाहिजे. कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराजांची अस्मिता म्हणून फक्त आपण बोलण्यापेक्षा कला आणि क्रीडेला प्रोत्साहन देण्यासाठी हे जे काही आमचे दैवत आहेत, एका अर्थानं या वास्तू ज्या आहेत ते आमची दैवत आहेत, यांना उभं करण्याचं काम, संवर्धनाचं काम लवकरात लवकर व्हावं. धन्यवाद.
राजे महाडिक, बाबा महाडिक नावानं ते परिचित आहेत आणि ठेकेदार आहेत आणि त्यांचं हे जे रॉकेट आहे ते ऐतिहासिक लोकराजांना समर्पित असं आहे, ज्यामध्ये गदा आहे शाहू महाराजांची, त्याबरोबर सर्व आयुध आहेत आणि हे एक पेटंट असं आहे आणि ते त्यांची एक खाली ओळख आहे. ठेकेदारही तिथं आहेत आणि त्यांनी एक चांगलं संदर्भाचं पुस्तक लिहिलेलं आहे. चाळीस पन्नास वर्षाच्या का जाहिरातीचं संकलन त्यांनी केले, ते पुस्तक लवकर येणार आहे, जे संदर्भ ग्रंथ म्हणून असेल. हे जे म ठेकेदार म्हणून, कुस्ती संघटना म्हणून, प्रेमी म्हणून हे सगळं अस्वस्थ झालं आहे, तुम्ही काय नेमकं आहे?
काय आता आयुक्तांना आम्ही बोलवलेलं, आयुक्त आले नाहीत. आयुक्तांच्याकडे जातो म्हटल्यावर आयुक्तांनी उपायुक्तांना पाठवलं आहे निवेदन द्यायला. जवळजवळ आता दीड दोनशे पैलवान आले होते आणि मैदानची एवढी दुरावस्था केल्या. तर एक वेळ तुम्हाला सांगतो, इथं कार पार्किंग के झालं होतं, त्यावेळी आम्ही आंदोलन केलं आणि म्हटलं परत काय ह्या गाड्या आज दिसल्या तर म्हटलं चेपा काढायला म्हटलं कारखान्यातच जाणार. अहो आपले छत्रपती शाहू महाराज कुस्तीचं मैदान असू दे, काही कार्यक्रम असू दे, अहो गाडी बाहेर लावतात त्यांनी, स्वतः ते चालत येतात आत. आणि ह्या इथं कार पार्किंग केलं होतं. आणि आता मैदानात ह्या म्युन्सिपाल्टीवाल्याने ते साहित्य इथं ठेवलेलं सगळं स्क्रॅप मटेरियल इकडं टाकलेलं, तर त्यांना पण कल्पना दिली की इथून पुढं हे असं काय आत दिसलं की ते मोडक्या बाजारातच जाणार काय, हे अशा आम्ही ताकीद दिल्या.
ते सगळं साहित्य सेंटरिंग सेंटरिंग साहित्य ठेवलं होतं.
आणि आता आडू आडुळकर साहेबांनी सांगितले उपायुक्तांनी दोन दिवसात मैदान स्वच्छ करून देतो आखाडा म्हणून. आता बघूया कवा देत्यात. त्यात आणि गोकुळचे अध्यक्ष नावेद मुसराफ ह्यांनी डिक्लेअर केलं आहे, ते एकदम आम्हाला भारी वाटलं की कुस्तीचं मैदान गोकुळतर्फे घेणार, पण जरा लवकरात लवकर घे डिक्लेअर केलं तर लवकरात लवकर ही कामं करतील, म्युन्सिपाल्टीवाले लवकर हलतील असं आहे.
मैदान इथं. आदिलभाई, तुमचं सगळं बालपण ह्या ठिकाणी गेलेलं आहे, तुमच्या भावनिक कसा सगळ्या विविध भावना आहेत आणि हे मैदानचं दुरावस्था बघून खाली काय नेमकं वाटतं आणि असं आपलं काय मत आहे, काय काय?
हे मुळामध्ये आत्ता आपण नगरसेवक नाही, परंतु दोन हजार पंधरा ते वीसमध्ये माझ्या मातोश्री या प्रभागामधून नगरसेविका म्हणून नागरिकांनी मतदारांनी निवडून दिलं आणि त्यानंतर आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या दोन्ही कॅम्पस म्हणजे आपल्या कुस्ती मैदान असेल किंवा आपल्या केशवराव भोसले असेल याचा सांभाळ केलेला होता. आज दुर्दैवानं दोन वर्षापूर्वी केशवराव भोसलेला या ठिकाणी आग लागली आणि त्यानंतर सगळंच कॅम्पस सील केलं गेलेलं होतं. वर्षभर तर कोणाला आत यायला सुद्धा दिलं जात नव्हतं. त्यामुळं प्रशासनानं देखील जाणीवपूर्वक पूर्वक खरं तर याच्यावर दुर्लक्ष होता कामा नव्हता, मैदानावरती दुर्लक्ष करून या ठिकाणी मैदानाची दयनीय अवस्था केलेली आहे. प्रशासक एक हाती कारभार असून देखील का कमी पडत आहेत? शहराचे आज जर अवस्था बघितली तर कुस्ती मैदान, रस्ते, गटर, पाण्याची व्यवस्था अतिशय ढिम्म झालेला आहे प्रशासन, आणि ह्या गोष्टीचा निश्चितपणानं निषेध करावा तितका कमी आहे.
हे एक मैदान ऐतिहासिक आहे, इथून कुठून बसली ती खुर्ची कुस्ती दिसेल अशी रचना असताना इथं ह्या ठिकाणी ढीग झालेली आहेत. त्या ठिकाणी भिंत पडली, तिथं माणसं ठार झाली होती, ती सुद्धा काम अजून राखू अपूर्ण आहे. क्रीडाशस्त्र म्हणून कुस्ती म्हणून सर्व अस्वस्थ आहेत, त्यांचा उद्रेक होण्यापूर्वी प्रशासनाने काम करायचं वाटतंय.
हो, निश्चितपणानं त्यांचा ड्युटी आहे. खरं तर प्रशासक असतील किंवा खालचे हे नागरिकांच्या करावरती यांचे पगार होत असतात, यांना जे काय आयुष आराम मिळते आमच्या कोल्हापूरच्या नागरिकांच्या करातून मिळत असते आणि ही जर जबाबदारी जर नाकारत असतील तर त्यांनी खुर्च्या सोडायला पाहिजे. खरं तर ह्या मैदानामध्ये गामा, गोगा, गोंगा आणि सादिक पैलवान तर चंदगीराम पैलवानपासून शेवटची मी या वडिलांच्या मांडीवर बसून एक कुस्ती बघितली होती. ती कुस्ती म्हणजे सतपाल आणि युवराजची. अतिशय किती गर्दी, किती बाहेर रस्त्यावर सुद्धा लोक झाडांवर चढून या ठिकाणी बघत होते. आता अनेक माझी सूचना राहील तुमच्या माध्यमातून, हे जे अशोकाचे <coughs> झाडं आहेत, हे झाडं असल्यामुळं तटबंदीला जे काय आहे याला धोका निर्माण झालेला. अनेक लोकांनी या ठिकाणी त हां ते ऐतिहासिक तटबंदी म्हणजे ते वारं जोरदार आल्यानंतर ते ढकलतंय बाहेरच्या भिंतीला आणि त्यामुळे अनेक भिंती पडलेल्या आहेत.
ऐतिहासिक तटबंदी लोक
प्रशासनाला गेले दहा वर्ष आम्ही हे मा मागणी करतोय, या झाडांचं काहीतरी करा, याच्या बदले दुसरी झाडं लावा आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी देखरेख करा, परंतु जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय. यांचा मी या प्रभागातला एक कार्यकर्ता म्हणून निषेध करतो.
कोल्हापूरबद्दल केशवराव हे ऐतिहासिक हे आहे, त्यामुळे लोकांनी लवकरात लवकर स्वच्छता करावी, नाहीतर आम्ही सर्व महिला आंदोलन करणार.
अस्मिता खासबाग कुस्ती मैदान ह्याची दुरावस्था पाहून सर्व पक्षीय लोकांनी आज आपल्याला इथं आंदोलन छेडलेलं आहे. वेळेच्या वेळेत बा लक्ष ठेवून कॉर्पोरेशननं ही स्वच्छता मोहीम राबवून पूर्णपणे स्वच्छ करा, कारण कोल्हापूर हे कुस्तीचं पंढरी पंढरी आहे, विश्व पंढरी आहे. ते आता सध्या आम्हाला दि डोळ्यासमोर दिसली की कचरा पंढरी दिसल्यासारखी दिसलेली आहे. ती स्वच्छता होऊन पुन्हा विश्व पंढरी कुस्तीचे मैदान दिसावे ही आमची अपेक्षा आहे.
शाहू महाराजांचं, छत्रपती शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा वारसा जपलाच पाहिजे.
ऐतिहासिक कुस्ती मैदानाबरोबरच या ठिकाणी जे मग व्यासपीठ बघतायत त्या ठिकाणी क्रीडा क्षेत्राबरोबरच अनेक आठवणी आहेत. किशोर कुमारपासून ते सुरेश वाडकर पण अनेकांच्या मैफिली या ठिकाणी झालेल्या आहेत. हे असं स्टेजही आहे, ओपन स्टेज असं. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा हे सगळं गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी सर्वजण कार्यरत आहेत. वि स खांडेकर यांना ज्यावेळी साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला त्यावेळी त्यांचा भव्य नागरी सत्कार यशवंतराव चव्हाण यांच्या साक्षीनं लोक चळवळ म्हणून या ठिकाणी उत्स्फूर्तपणे झाला होता. अशा विविध ऐतिहासिक क्षणाचं एक साक्षीदाराचं मंडळ आहे, मैदान आणि हा सर्व परिसर आहे आणि हे ऐतिहासिक त्याचं महत्त्व कायम राहावं आणि पुन्हा एकदा ही जी ऊर्जित असावी. विशेषतः जिल्हा सहकारी दूध संघ गोकुळनं जे आपल्या स्पर्धा घेणार आहेत त्या स्पर्धा इथं घ्याव्यात आणि पुन्हा एकदा हे मैदान बहारले जावं असं मानलेलं आहे. याचबरोबर ही अशोका झाड आहे त्यामुळे ऐतिहासिक तडबदील धोका येतो असं म्हणलेलं आहे. त्याविषयी नेमकं जाणकाराचं मत घेऊन ते सुद्धा कारवाई व्हावी. या अशा विविध प्रकारच्या भावना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलो आहोत. रितेश सावंत माझे सहकारी यांच्याबरोबर मी राजेंद्र मकोटे यांनी ह्या ऐतिहासिक खासबाग मैदानाविषयीच्या भावना पोहोचवलेल्या आहेत. अशाच बातम्यासाठी टी व्ही नेक्स्ट पाहत राहा. धन्यवाद.